हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग पस्तीस. दादा, आपण इथे का आलोय? आणि हा कोणता एरिया आहे? पिहू. वेट, असं म्हणत त्याने एक नंबर डायल केला. पटकन बाहेर ये, मी आणि पिहू बाहेर थांबलोय. वीरचा आवाज आला आणि अक्षिताला घाम फुटला. काय झालं? कोणाचा फोन होता आणि तुला इतका घाम का आलाय? नंदिनीने काळजीने विचारलं. वीरचा कॉल होता आणि ते इथे तुझ्या घराच्या बाहेर येऊन थांबलेत. त्यांनी आपल्याला बाहेर बोलवलंय. अक्षिता. अगं मग ते आपल्याला न्यायला आले असतील, तुला का एवढं टेन्शन आलंय? नंदिनी. काका घरात आहेत आणि त्यांनी जर बाहेर वीरला पाहिलं ना तर तुझं माझ्यासोबत येणं कॅन्सल होईल. अक्षिता बोलली आणि नंदिनी व अक्षिता दोघीही पटकन बाहेर निघून आल्या. बाबा, आम्ही येतो. नंदिनी. हो, पण लवकर ये. मैत्रिणीचा बड्डे आहे असं सांगून निघालीस, पण बड्डे जास्त उशिरापर्यंत नसतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर यायचा प्रयत्न कर. नंदिनीचे बाबा नंदिनीला म्हणाले. हम्म. बाहेर येऊन त्या दोघीही पटकन गाडीत बसल्या. अक्षिताने ब्लॅक कलरची साडी वेअर केली होती आणि तिच्या त्या गोऱ्या रंगावर ती साडी खूपच सुंदर दिसत होती. कानात तिने सिल्वर झुमके घातले होते. एका हातात वॉच आणि दुसऱ्या हातामध्ये एक बँगल घातली होती. केस मोकळे सोडले होते. आज तर ती कमालीची सुंदर भासत होती. सर, तुम्हाला इथे यायला कोणी सांगितलं होतं? निदान इथे यायच्या आधी फोन करून सांगायचं तरी की मी तुम्हा दोघांना न्यायला येतोय ते. म्हणून असं अचानक बाहेर आलात आणि फोन करून सांगितलं की मी बाहेर आलोय म्हणून. तरी नशीब की नंदिनीच्या बाबांनी तुम्हाला इथे पाहिलं नाही. नाहीतर परत तिला किती प्रॉब्लेम झाले असते. अक्षिता एकटीच बडबडत होती आणि पिहू व नंदिनी तिच्याकडे एकटक बघत होत्या. त्यावर मात्र वीरने काहीच प्रतिउत्तर दिलं नाही आणि त्याने गाडी स्टार्ट केली. तो पूर्ण प्रवासात काहीच बोलला नाही. अक्षिताला मात्र त्याचा एवढं बोलण्याचं गिल्ट वाटू लागलं होतं, पण ती या दोघींसमोर त्याची माफीसुद्धा मागू शकत नव्हती. थोड्या वेळातच ते सगळे ते रिसॉर्टवर पोहोचले. ते तिथे जायच्या आधीच त्यांचे काही मित्रसुद्धा आले होते. तनिषासुद्धा तिथे येऊन पोहोचली होती. वीर, आम्ही केव्हापासून तुझी वाट बघतोय. तनिषा त्यांच्याजवळ येत त्याला मिठी मारत बोलली. आता आलोय ना मी. तो तिला स्वतःपासून दूर करत कसनूस हसत बोलला. अक्षिता आणि नंदिनी गाडीतून खाली उतरल्या. अक्षिताला पाहून तनिषाच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. तिच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, पण मनात एक प्रकारचा रागही जाणवत होता. हे अक्षिताला समजायला वेळ लागला नाही. तू हिला सुद्धा इन्व्हाइट केलंयस का पार्टीसाठी? तनिषा अक्षितावरती एक रागीट कटाक्ष टाकत बोलली. हम्म, तो बोलला आणि तनिषाला इग्नोर करून तो सरळ आतमध्ये निघून आला. ऑलवेज welcome, Tanisha कुत्सित हसत बोलली. अक्षिताला पाहून पार्टीमध्ये आलेली सगळीच मुले न्याहाळत होती. तिने नेसलेल्या साडीतून तिचं सौंदर्य खूप खुलून दिसत होतं. जणू ती अप्सरासारखी वाटत होती आणि तिच्या चेहऱ्यावर रेंगाळणारे केस ती हळूच कानामागेही सारत होती. ही गोष्ट अक्षिताच्या नजरेतून सुटली नाही. तिने त्या सगळ्यांना इग्नोर केलं. वीर जो तिथे बोलत उभा होता त्याची नजर मात्र तिच्यावरच खिळली होती. ही समजते कोण गं स्वतःला? जेव्हा बघेल तेव्हा तुला बोलत असते आणि वीरला ही कशी काय पसंत पडली? नंदिनी हळू आवाजात बोलली. त्याने पसंत नाही केलेलं तिला, तीच मागे लागली आहे त्याच्या. पिहू बोलली आणि नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. म्हणजे तुला पण ही आवडत नाही का? नंदिनी. नाही. तुम्ही दोघी बास करा. जर हे सगळं तनिषाने ऐकलं ना तर तुमच्या दोघींचीही काही खैर नाही. अक्षिता बोलली आणि ती इकडे तिकडे पाहू लागली. वीर तिला एका कोपऱ्यात एका मित्राशी बोलताना दिसला. ती त्याच्याशी बोलायला जाणार तोच तो तिथून निघून गेला. वीर, तुम्ही इथे एकटे उभे राहून काय करताय? अक्षिता त्याच्याजवळ जात बोलली. काही नाही. तो थोडा करड्या सुरात बोलला. ही पार्टी तुम्हीच अरेंज केली आहे आणि या पार्टीमध्ये तुम्हीच नाहीये, हे जरा वेगळं वाटत नाहीये का? अक्षिता. ही पार्टी मित्रांसाठी अरेंज केली आहे, माझ्यासाठी नाही. पण तू इथे काय करतेस? तू पण जा, पार्टी एन्जॉय कर. वीर. ते मला तुमची माफी मागायची होती. तुम्ही मगाशी नंदिनीच्या घराबाहेर आला होता तेव्हा मी खूपच बोलले तुम्हाला, त्याच्यासाठी. अक्षिता. वीर, तू इथे काय करतोस? चल, सगळेजण डान्स करतात, आपण पण डान्स करूया. तनिषा त्याच्या हाताला पकडत बोलली, पण तिची करडी नजर मात्र अक्षितावरच होती. तनिषाने वीरचा हात पकडला होता, पण वीरने मात्र अक्षिताचा हात पकडला होता. तो तिला घेऊन डान्स एरियामध्ये आला. नंदिनी हे सगळं लांब उभी राहून बघत होती. तनिषा डान्स करण्यामध्ये गुंग झाली होती, पण वीर आणि अक्षिता जागीच उभे होते. वीरने अक्षिताचा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि दुसरा हात त्याच्या कमरेवर ठेवला. त्याच्या अचानक होणाऱ्या स्पर्शाने ती भांबावली. तिने तिची नजर इकडे तिकडे टाकली तर सगळेजण डान्स करण्यामध्ये गुंग होते. सर, हे सगळं काय आहे? अक्षिता भारावलेल्या स्थितीत बोलली. जिला माझ्यासोबत डान्स करायचा होता ती तर दुसऱ्यासोबतच डान्स करतीये आणि मला कोणीच पार्टनरसुद्धा नाहीये. आता तुलाच माझी पार्टनर व्हावं लागेल. वीर बोलला आणि अक्षिता त्याच्याकडे अवाक होऊन पाहू लागली. पण सर, हे बरोबर नाहीये. अक्षिता त्याच्यापासून दूर जात बोलली. मगाशी जे काही बोललीस त्याची माफी हवी आहे ना? जर हवी असेल तर माझ्यासोबत डान्स करशील? वीर. सर, पण हे ब्लॅकमेलिंग आहे. अक्षिता. हवं तर तसं समज. वीर बोलला आणि अक्षिताचा नाईलाज झाला. तिने स्वतःहून तिचा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि दुसरा हात त्याच्या कमरेवर ठेवला. हे करताना तिला मनातून एक भीतीसुद्धा वाटत होती, पण तिचा नाईलाज होता. वीर डान्स करत होता, पण अक्षिताची डोळे वर करून त्याच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती. तिची नजर खालीच होती. त्याचे गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर रेंगाळत होते आणि तिच्या अंगावर शहारे येत होते.
तिने हळूच मान वर करून त्याच्याकडे पाहिले तर तो तिलाच एकटक पाहत होता. ती स्वतःला त्याच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिचे हात इतके घट्ट पकडले होते की ती त्याच्यापासून दूर जाऊच शकली नाही. आता मात्र त्या दोघांची नजर एकमेकात इतकी गुंतली होती की त्यांची एकमेकांवरची नजरच हटत नव्हती. वीरने तिच्या कमरेवरचा हात अजूनच घट्ट केला आणि ती अंगअंग शहारली. तनिषाची नजर त्या दोघांवर पडली आणि ती रागाने लालबुंद झाली. तिने अक्षिताला त्याच्यापासून जोरात दूर खेचलं आणि अक्षिता खाली पडली. आसपासचे सगळेजण तनिषाकडे आश्चर्याने बघत होते, तर तनिषाच्या फ्रेंड्स हसत होत्या. वीरने वाकून तिच्या दोन्ही दंडांना पकडलं आणि उठवून उभं केलं. हे सगळं पाहून नंदिनी पटकन तिच्याजवळ आली. पिहूही तिथे उभी होती. वीर तनिषाकडे रागाने बघत होता. त्याचे डोळे आग ओकत होते. तुला जर का दुसऱ्यांसोबत डान्स करायचा आहे तर मग मी हिच्यासोबत केला तर काय प्रॉब्लेम आहे? वीर रागाने कडक आवाजात बोलला. मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर तुला इथे दुसऱ्या कोणासोबतही डान्स करायचा असेल तर तू करू शकतोस. हिच्यासोबतही तू डान्स करू शकतोस, पण थोडा वेळ माझ्यासोबतही कर. म्हणजे मी तुझ्या हाताला पकडायचा प्रयत्न करत होते, पण तिचा हात माझ्या हातातून निसटला, त्याच्यामुळे खाली पडली. हो ना अक्षिता? तनिषा तिच्यावरती एक रागीट कटाक्ष टाकत बोलली. मला माहिती आहे तिने तुला मुद्दामून दूर ढकललंय सरांपासून, नंदिनी तिच्या कानाजवळ बोलली. अक्षिता मात्र काहीही न बोलता तिथून दूर जाऊन चेअरवर बसली. मला माहिती आहे तिने मला मुद्दामून ढकललंय, पण त्यात तिची तरी काय चूक आहे? ती वीरच्या बाबतीत जरा जास्तच पजेसिव्ह आहे. अक्षिता, ह्याला पजेसिव्ह नाही तर मूर्खपणा म्हणतात, नंदिनी रागाने बोलली. जाऊ दे ना, आपण इथे पार्टीसाठी आलोय. पार्टी झाली की आपण इथून जाऊ. अक्षिता. डान्स करून झाल्यावर वीरनी सगळ्यांना ट्रूथ अँड डेअर गेम खेळण्यासाठी बोलावलं. कित्येक जण गेम खेळण्यासाठी आले, पण काही जण एकमेकांशी चर्चा करण्यात बिझी होते. तुमच्या दोघांचं लग्न आहे ना, मग तुमच्या दोघांपैकी कोणीतरी एकाने सुरुवात करा. सृष्टी, जी तनिषाची मैत्रीण होती. हम्म, असं म्हणत तनिषाने लगेच गेमला सुरुवात केली. अक्षू, आपण पण जाऊन बघूया का? नंदिनी बोलली आणि तिचा उत्साह बघून अक्षितानेही होकार भरला. तनिषाने बॉटल फिरवली आणि ती तिच्याच दिशेने फिरली. वीर मात्र मनातून खूप खुश होता. तनिषा, ट्रूथ की डेअर? निशा. ट्रूथ, तनिषा बोलली. वीर, आता ती तुझी होणारी बायको आहे, मग पहिला क्वेश्चन तर तूच विचार. सनी. तनिषा, मला सांग, तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे? वीर तिच्या चेहऱ्याकडे न्याहाळत बोलला. वीर, हा काय प्रश्न आहे? तुला तर माहितीच आहे की माझं किती प्रेम आहे तुझ्यावर, तरी तू असा का प्रश्न विचारतोयस? तनिषा, तरीही सांग ना, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम आहे?
मी याच्या अगोदर लग्न सोडून निघूनही गेलो होतो, कारण मला तुझ्याशी लग्न करायचं नव्हतं. पण तरीही तू या लग्नाला तयार झालीस. तू मला येऊन कन्व्हिन्स सुद्धा केलं. पण हे सगळं कशासाठी? वीर, तू मला आवडतोस म्हणून, बाकी काही नाही. तनिषा, आता मी बॉटल फिरवतो, असं म्हणत सनीने बॉटल फिरवली आणि ती बरोबर वीरच्या बाजूला फिरली. ट्रुथ, तो लगेच बोलला. आता मला तू सांग की तू या लग्नाला कसं काय तयार झालास? म्हणजे तुला आधी माझ्याशी लग्न करायचं नव्हतं, तू लग्न सोडून निघूनही गेला होतास, पण एका रात्रीत अचानक असं काय घडलं की तू या लग्नाला तयार झालास? तनिषा, याचं उत्तर मी तुला लग्नाच्या दिवशीच देईन आणि तुझ्यासाठी ते सरप्राईज असेल. Veer, so sweet of you, Srushti लगेच बोलली. ए, आता बॉटल मी फिरवेन हं, निशा बोलली आणि तिने बॉटल गरगर फिरवली. ती बॉटल अक्षिताच्या समोर येऊन थांबली. अक्षिता, तुला जर मी प्रश्न विचारला तर चालेल ना? तनिषा, हम्म. मला सांग, तू खरंच अनाथ आहेस की अनाथ असल्याचं नाटक करतेस? नाही म्हणजे मी तुझ्या रूममध्ये ज्या कपलचा फोटो बघितला होता त्यांना तर मी काही दिवसापूर्वी शहरात पाहिलं होतं म्हणून विचारतीये, तनिषा बोलली आणि अक्षिता चपापली. आता इथे सगळ्यांसमोर मी काय उत्तर देऊ? खरं सांगितलं तरी प्रॉब्लेम होईल आणि खोटं बोलूही शकत नाहीये. ती मनातच विचार करत होती. ती अनाथ कशी असेल? तिचे नातेवाईक आहेत ना तिच्याजवळ. नंदिनी मध्येच बोलली. कोण? तनिषाने उत्सुकतेने विचारले. मी आहे ना तिची मैत्रीण. मी स्वतः तिची नातेवाईकच आहे ना. सख्या बहिणीपेक्षा जास्त प्रेम आहे आमच्यात. मग नात्याने तर ती माझी बहीणसुद्धा लागली, नंदिनी बोलली आणि अक्षिताने एक दीर्घ श्वास घेतला. मी प्रश्न तिला विचारला, मग तू का मध्ये बोलतीये? तनिषा, उत्तर कोणी का दिलं असेना, तुला उत्तर मिळाल्याशी मतलब आहे ना? वीर तनिषाकडे रागाने पाहत बोलला. तुम्ही सगळे तिची बाजू का घेताय हेच मला कळत नाहीये. आता गेम सुरू आहे तर मग तो गेमसारखाच खेळा. ज्याला क्वेश्चन विचारला आहे त्यानेच आन्सर सुद्धा करणे गरजेचे आहे. तनिषा, तुम्ही मला हाच प्रश्न विचारला होता ना की मी अनाथ आहे की अनाथ असल्याचं नाटक करतीये? तर मी अनाथ नाहीये, मला माझे आई वडील आहेत, अक्षिता बोलली आणि आजूबाजूचे सगळेच तिच्याकडे अवाक होऊन पाहू लागले. वीर आणि नंदिनी तर खूप आश्चर्याने तिच्याकडे पाहत होते की आता सगळं सत्य सांगते की काय. पण जर आता तिने सगळ्यांना सत्य सांगितलं तर तनिषा या सगळ्यांसमोर तिला वाटेल ते बोलेल याचीही भीती वीरला होतीच. पण मग तू अनाथ आहेस असं का सांगितलंस? तनिषा, आपल्या आईवडील आपल्या मनात असताना आपण अनाथ कसे काय असू शकतो? अक्षिता बोलली. वीर आणि नंदिनी दोघेही शांत झाले. पिहूला मात्र या सगळ्यांमध्ये काहीतरी गडबड वाटत होती. हिचे आईवडील जिवंत असतील का? हा विचार सुद्धा तिच्या मनात आला.
Thank God हिने सगळं सत्य सांगितलं नाही म्हणून. नाहीतर मी सगळ्यांशी खोटं बोललो आणि ते का बोललो हे सुद्धा मला सांगावं लागलं असतं. वीर मनातच विचार करत होता. पण खरंच तुझे आई वडील जिवंत नाहीयेत ना? नाहीतर परत अचानक एक दिवस येतील समोर आणि म्हणतील की ही आमची मुलगी आहे आणि आम्ही हिचे आई वडील आहोत. तनिषा. अक्षू, तुझा फोन वाजतोय. नंदिनी तिच्या हातात मोबाईल देत बोलली. अक्षिताने तो मोबाईल घेतला आणि ती बाजूला निघून गेली. ह्याला काय अर्थ आहे? गेम अर्धवट सोडून निघून गेली. विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तरी द्यायचं होतं. तनिषा तनतन करत बोलली. त्याचं काय आहे ना तनिषा मॅडम, आम्ही इथे गेम खेळण्यासाठी नाही, फक्त बघण्यासाठी उभं होतो. आता अक्षिताचा स्वभाव आहे ती कोणालाही नाही म्हणत नाही, म्हणून तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत बसली. नंदिनी सुद्धा तितक्याच त्वेषाने बोलली. आपण इथे पार्टी एन्जॉय करायला आलोय की वाद घालायला? सोडून द्या ना आता तो विषय. पिहू. तू तर अक्षूला तुझी फ्रेंड म्हणतेस ना? मग या तनिषा मॅडम तिला सतत काही ना काहीतरी बोलत असतात आणि मग तरीही तू सगळं ऐकून कसं काय घेऊ शकतेस? अक्षिताला कोणी काहीही बोललं तर मला ते सहन होत नाही. नंदिनी रागात पिहूकडे बघत बोलली. मी तरी काय करू शकते नंदिनी? मी खूप मुलींना असं पाहिलंय की ज्यांना आई वडील नसतात त्यांना खरंच या जगात कोणीच किंमत देत नाही. आणि अक्षताला तर आई वडीलच नाहीत. तिच्याही मनाला या सगळ्या यातना सहन होत नसतील, पण तिलाही हे सगळं सहन करायची सवय झाली असेल म्हणून तर ती कोणासमोर काही बोलत नाही. पिहू बोलली आणि नंदिनीच्या मनात विचारचक्र सुरू झालं.